नमस्कार, तर दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर संध्याकाळी अशी सिंपल अशी रेडी झाले होते मी. मला संध्याकाळी म्हटलं दिवसभर काही वेळ मिळाला नाही तयारी करायलाही काही नाही, कारण दिवसभर खूप काम होतं डेकोरेशन याचं त्याचं आणि पूजाही मांडायची होती. नंतर यांची मस्ती चालू होती. तिथे ह्या पाठीवरती मस्त असं झेंडा काढलेला होता त्यांनी आणि त्याला बरंही नव्हतं, तापही खूप होता. म्हटलं औषध देऊन बघते, नाही झालं तर उद्या घेऊन जाईल. तर त्यांची मस्तीमध्ये माझं सगळं दिवस गेलेला होता. दिवस कामामध्ये आणि त्याच्या बोलबोलमध्येच चालू झाला होता. नंतर अशी पूजा करून घेतली, एवढा अवसर ठेवून घेतले, आरती वगैरे झालेली होती. तर आम्ही 4 वाजता आरती करतो, नंतर अजून 7ला आरती होते याच्यामध्ये. नंतर संध्याकाळची वेळ झालेली, फराळाचं म्हटलं चला कार करू, कारण की रात्री 12 वाजेपर्यंत तर कोणाकडून उपाशी राहिलं जात नाही. मग चिप्स आणि साबुदाणा बनवला, देवालाही उपार दाखवायला घेतला मी. त्याच्यानंतर साबुदाणा चिप्स मुलांनाही खाऊ घातले. नंतर रात्रीचे बरोबर 12 वाजले, तर आम्ही समस्त पाळणा हलवून घेतला. देवाला पाळण्याचं गीतही म्हटलं आईंनी. ते पाळणा झाला, त्याच्यामध्ये पाहू माझा बाळही उठून बसलेलं होतं. त्यालाही मजा वाटत होती पाळणा हलवायला. तर त्याच्यामध्ये बघा कसा झोपेतून उठून पाळणा हलवतोय, त्याला खूप आनंद वाटतो अशा गोष्टीमध्ये. तर असा होता कालचा दिवस आमचा, खूप गडबडमध्ये गेलेला. चला, व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.